नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची सकाळ थोडीशी घाई गडबडीचीच होती. आता मी असं का म्हणते समोर तुम्हाला सांगेलच. त्या अगोदर पूजा वगैरे झाली होती माझी. छान केस धुतले होते. आज थंडी तर आहे, पण बरेच दिवस झाले केस नाही धुतले, तर चला म्हटलं धुवून घ्यावं. आणि बरीच कामं झाली होती. आज की नाही फौजीची जी फ्रेंड आहे त्यांना जेवणासाठी इन्व्हाइट केलं होतं यांनी. फ्रेंडला नाही पण त्यांच्या फॅमिलीलाच केलं होतं आणि त्याच्यासाठी माझ्या स्वयंपाकाची गडबड सुरू होती. बेसिक तयारी तर झाली होती. कणिक वगैरे मळून घेतली, भात वगैरे लावून घेतला होता आणि भाजीची वाट बघत होती. म्हणजे यांनी पनीर वगैरे घेऊन येतो बोलले होते त्यावेळेस आणि वेळेवर ठरलं हे आदल्या दिवशी. त्याच्यामुळं मग गोड पण बोलले की त्यावेळेस गोड पण मी काहीतरी घेऊनच येईल. ड्युटीवर होते, 12 वाजता ड्युटीवरून उतरणार होते, त्यानंतर मग येतील बोलले. तर म्हटलं चला काहीतरी चपात्या बनवून ठेवावा, कारण की थोड्या काही गरम गरम बनवता येईल, पण एकदा एवढं झालं एवढ्या चपात्या नाही होईल म्हटलं. आणि बघू आता जर माझं त्यांच्यासोबत व्हिडिओ घेणं होते नाही होत. तशी ती माझी फ्रेंडच आहे आणि त्यांचं छान ठिकाणी पोस्टिंग झालं आहे पुन्हा, म्हणजे त्यांना इथून 7 वर्षसोबत राहायला मिळणार आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालं आहे. तर आम्ही सगळेजण खूप खुश आहे. त्यांनी थोडं खुश पण होते आणि थोडं सॅड पण होते, कारण की त्यांना एवढं छान माझा आमचा फ्रेंड सर्कल आणि छान मराठी फॅमिलीचं बॉन्डिंग जमलं होतं. एवढ्या सगळ्यांना सोडून जायचं म्हटलं की थोडंसं हे होतं ना, माणसाला मन लागलं की जड होतं थोडं मन. आणि चला बघूया आता होते नाही होत व्हिडिओ घेणं. आणि सांगितल्याप्रमाणे माझा काही व्हिडिओ घेणं झालाच नाही त्यांच्यासोबत. त्यांनी आले, जेवण वगैरे करून गेले, छान गप्पा वगैरे झाल्या आमच्या. आणि बघा भांडे वगैरे तशीच पडलेली होती. आता काय भांडे वगैरे घासायचे होते आणि मग थोडं मला जर वेळ मिळाला यांना थोडं मार्केटलाही जायचं होतं. तर बघू आता काय होतं काय नाही. तर चला मग मी आता माझे कामं आवरते आणि नंतर मी तुम्हाला भेटते. सायंकाळचे कामं आवरून आम्ही सरळ गेलो मार्केटला. यांनी थोडे लवकर आले होते आज ड्युटीवरनं. तर बरेच दिवस झाले माझं चाललं होतं स्वेटर घ्यायचं. मागच्या एका मॉलमध्ये गेली होती, संडेलाच होतं, पण तिथले नाही आवडले. आणि तो स्पेशल स्वेटर आणि कुर्ती लेडीजसाठी लागला होता मॉल. खूप छान स्वेटर होते, व्हेरायटी पण खूप छान होते आणि प्राईस पण एकदम व्यवस्थित होते. आणि मी स्वेटर वगैरे खरेदी केलं आणि त्यावेळेस थोडा भाजीपालाही आणला. मग संध्याकाळी तो भाजीपाला वगैरे लावून दिला आणि संध्याकाळी जेवणामध्ये बनवला आज वाटाणे भात, कारण की थोडं दगदगच झाली होती आणि मग म्हटलं चला सिम्पलसं जेवण बनवावं. भात वगैरे वाटाणे भात बनवला, जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळचं तेच आपलं डेलीचं, म्हणजे किचन वगैरे साफ करून घेतलं, भांडी वगैरे घासली आणि किचन वगैरे साफ पूर्ण क्लीन केलं. आणि सकाळी उठल्यानंतर असं क्लीन किचन बघितलं ना, खरंच खूप छान वाटते. नाहीतर मग ते पसारा असला की सकाळ पूर्ण दिवसच थोडासा ऑफ होऊन जातो, मग मूड ऑफ होऊन जाते. आणि त्यानंतर मग थोडं हीटरसमोर बसली. आता कसं आहे, थंडी तर आहेच आणि शेकोटी वगैरे तर काही नाही. मग मी थोडं थोडं हीटर पुढेच हात वगैरे शेकून घेत असते. आता आमच्या दिवसाची सुरुवात नाही हीटरपासूनच होते आणि संध्याकाळी पण तीच, संध्याकाळी पण ते रोजचं रुटीन बनलं आहे. संध्याकाळी झोपायच्या अगोदर थोडेसे हात वगैरे शेकून घेणं. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की सांगा. भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.